2 महिन्याचा काळ आहे. 2 महिन्यात 10-12 तारखेला हे होईल, आचारसंहिता जाहीर होईल असा माझा अंदाज आहे. 10-12 तारखेनंतर पुढच्या 10-12 तारखेला एखाद्या वेळी निवडणूक लागेल नोव्हेंबरच्या. म्हणजे आपल्या हातात 1 महिना 10 दिवस आहेत असं समजा तुम्ही, आणि सगळे कामाला लागा, घराघरापर्यंत जावा. लोकांना अजूनही वाटतं की आपलं चिन्ह काय, चिन्ह लोकांपर्यंत पोचवा, घराघरापर्यंत जाण्याची व्यवस्था करा. मी पवार साहेबांनी राहुल जगतापांना त्यांच्या कारखान्यासाठी मदत केलेली त्यांनी जाहीर केली. 2, 4, 5 तारखेपर्यंत कुणाची देणी राहणार नाहीत ते त्यांनी आत्ता जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आता काही निगेटिव्ह पॉईंट राहुलबद्दल राहिलेला नाही. आणि आपल्या सरकार आल्यानंतर तुमच्या कुकडी साखर कारखान्याचे सगळे प्रश्न मी पुढाकार तिथं बसून सोडून द्यायची व्यवस्था करतो, तुम्ही काही चिंता करू नका.